साईडला या जरा, आम्ही
असं घ्या, असं घ्या.
पाठीमागे चल तू.
इकडे पाठीमागे मीडिया आहे पुढे, मीडियाला आधीच मीडिया दाखवणार, मीडिया महत्वाची आहे.
हे निवेदन राष्ट्रपतीला जाणार आहे, त्यामुळे रोडे सर हे इंग्रजीमध्ये आहे आणि रोडे सर इंग्रजीचे प्राध्यापक आहेत, त्याच्यामुळे मी त्यांना विनंती करतो त्यांनी ते वाचून दाखवावं. ताई, वाचून दाखवेपर्यंत थांबू.
Rashtrapati Bhavan, Navi Delhi. Your Excellency, through Deputy Collector, Parli Vaijnath, District Beed, Maharashtra. Subject: Repeal of Buddha Gaya Temple Act 1949. We undersigned do hereby pray for your kind consideration that we Buddhist people, inhabitant of Parli Vaijnath, District Beed, Maharashtra, request your good self that on the issue of the subject PT Act 1949 is discriminative and against the will and wish of Buddhist monks and as well as the followers of Buddhism. The Buddhist monks have started their lawful and peaceful agitation from 12th of February to 2025. They sat down indefinite hunger strike, and the Buddhist people are also in support of the agitation, started demonstration in various cities of India as well as in the whole world. As we support this, we Buddhist people from Parli Vaijnath, District Beed of Maharashtra, start Shanti March on 17 March 2025 and submitting the memorandum to your good self for settling the subject issue. We too demand that the entire management of the affairs of the Bodh Gaya Temple Committee and should be comprising only the Buddhist monks and Buddhist people, and also employers there should be only Buddhist, so that the committee and employees will look after affairs smoothly and as per Buddhist teaching. People of other religion are actively interfere the management of Buddhist committee or trust and invariably violating our freedom guaranteed by Constitution of India. Not only that, our Buddhist religion is being hijacked by these people of <coughs> other religion and slowly but surely violating finishing of Buddhist religion principles, because They are not Buddhist. Therefore, we demand the repeal the BT Act 1949. That is only way out. Hence, Your Excellency, your interference is needed to end the peaceful agitation of Buddhist monks and people, your fellow citizens. <coughs> Buddhajan Sangharsh Samiti, Parli Vaijnath.
तर या ठिकाणी पठाण मॅडम आपल्याला
प्रशासनाच्या वतीनं मी आपलं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि आजच आम्ही ते वरिष्ठ कार्यालयामध्ये सादर करणार आहोत. आपलं इथलं हा जो कार्यक्रम आहे तो झाल्यानंतर शांततेने आपण वापस जावे. धन्यवाद.
2 मिनिटं आपले.
आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी.
मी मुफ्ती अशफाक, जिल्हा अध्यक्ष, जमियत उलमा हिंद. आमच्या बुद्ध बांधवांना जे आंदोलन केलं आहे त्याच्या मुस्लिम समाजामधून मी पाठिंबा देतो आणि हे आश्वस्त करतो की मुस्लिम समाज खंबीरपणे तुमच्या सोबत आहे आणि जे 1949चा जे ऍक्ट आहे ते रद्द व्हावा आणि आमच्या मशिदीचा, आमच्या बुद्ध विहारचा ताबा आम्हालाच मिळावा, ब्राह्मणाला त्याच्यावर ताबा मिळू नये. जे महाबोधी वृक्ष बुद्धांनी सगळ्या जगातला जिथून हे ज्ञान दाखविला कि दुनिया में दुख है, दुखों से निकला जा सकता है, दुखों से निकलने का तरीका है. आज कुछ लोग ऐसे हो गए हैं कि ये गरीब गरीबों को, आदिवासी को, मुस्लिम समाज को, बुद्ध भाइयों को ये टारगेट करके दुखों में मुब्तला कर रहे हैं. और वो जमीन जहां से बुद्ध जी ने पूरे दुनिया को शांति का पैगाम दिया, उस जमीन को ब्राह्मण मुक्त करना ही पड़ेगा, उस जमीन को पाक करना ही पड़ेगा. यही उनको सही तरीके से हमारी तरफ से श्रद्धांजलि होगी. हे दोन शब्द बोलून मी इथेच थांबतो आणि जाहीर पाठिंबा देतो. जे संविधानने, बाबासाहेब साहेबांच्या संविधानने आम्हाला हक्क दिला, आम्हाला अभिमान आहे बाबासाहेबांचा, आम्ही ते उपकार फेडण्याचा प्रयत्न करू आणि जेव्हा रोडवर गल्लीपासून दिल्लीपर्यंत आमची तुम्हाला मदत लागेल, आम्ही मदत करण्यास तयार आहोत. पाठीशी नाही, तुमच्या पुढे लढवा देण्यासाठी आम्ही तयार आहोत. इथे बोलून इथे थांबतो.
यानंतर आनंद इंगळेजी हे या मोर्चाचा समारोप करतील. आभार व्यक्त करतील.
आज आपण या ठिकाणी आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून यापूर्वी बौद्धजन संघर्ष समिती परळीच्या वतीनं भव्य निदर्शनं करण्यात आली. त्यानंतर आज या ठिकाणी शांती मार्च काढलेला आहे. या शांती मार्चसाठी आदरणीय भंतेजी तसेच या ठिकाणी तमाम समाज बांधव व इस्लाम समाजाचे धर्मगुरू अशफाक मुफ्ती साहेब यांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या या शांती मार्चला पाठिंबा दिलेला आहे. यानंतर सुद्धा आपल्याला या महाबोधी महाविहारासाठी मुक्तीचं जे आंदोलन करायचं आहे, यासाठी अनेक आपल्याला लोकशाही मार्गाने आयुध वापरावे लागणार आहे. तेव्हा ज्या ज्या